दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची बातमी. गाईच्या दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये रेट तर म्हशीच्या दुधाला सत्तर ते ऐंशी रुपये भाव आता होणार आहे. हा भाव देणं शक्य होणार आहे. शासकीय आकडेवारीनुसार राज्यातील दूध धंद्याची वार्षिक उलाढाल जवळपास पन्नास हजार कोटी रुपयांची आहे. पण दुधाचे भाव अतिशय कमी असल्यामुळे शेतकऱ्यांवर खूप अडचणीचा सामना त्यांना करावा लागत आहे. दुधाच्या उत्पादनाचा खर्च आणि हमी भाव निश्चित करण्यासाठी शासनाने पहा एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये देवताळे समिती आणि एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये म्हणजे दहा वर्षांनी नंतर निलंगेकर समिती नेमली होती. निलंगेकर समितीनुसार राज्य शासनाने गाईच्या दुधाला दोन हजार म्हणजेच दोन हजार अठरा एकोणीस मध्ये गाईच्या दुधाला प्रति लिटर एक्केचाळीस रुपये सत्याहत्तर पैसे आणि म्हशीच्या दुधाला चौऱ्याहत्तर रुपये पंचावन्न पैसे उत्पादन खर्च गृहीत धरला होता. समितीचं म्हणणं असं होतं की गाईचं एक लिटर दूध तयार करण्यासाठी शेतकऱ्याला प्रति लिटर एक्केचाळीस एक्केचाळीस रुपये सत्याहत्तर पैसे खर्च येतो, तर म्हशीच्या दुधाला चौऱ्याहत्तर रुपये पंचावन्न पैसे खर्च येतो. म्हणजे दुधाचा सरासरी उत्पादन खर्च पंचावन्न रुपये सोळा पैसे येतो. मग हा दूध संस्थाकडून दूध उत्पादकांना आज बीतीला जर आपण बघितलं तर गाईच्या दुधाला अठ्ठावीस रुपये तर म्हशीच्या दुधाला साठ रुपयापर्यंत दर देण्यात येतो. मग ही जर बाब आपण विचारात घेतली तर उत्पादकांच्या खर्चाच्या किमती किती कमी दर मिळतो हे लक्षात येईल. याचाच विचार जर केला तर दूध उत्पादन खर्चावर पन्नास टक्के नफा गृहीत धरून जरी हमी द्या हमी भाव द्यायचा जरी ठरला तर इथे एक आनंदाची गोष्ट समोर येते की शेतकऱ्यांसाठी जे जो आयोग होता किंवा जी समिती नेमली होती तर त्या समितीनुसार काही गोष्टी समोर आल्या आणि मग कसा त्या ठिकाणी भाव वाढला जाणार आहे, काय यासाठी सूचना आहेत किंवा काय विषय आहे ते क्लिअर आपण करणार आहोत. पण त्याआधी काय झालं की जर शेतकऱ्याचं उत्पन्नाचा जो खर्च आहे त्याच्यात पन्नास टक्के जरी नफा आपण जरी धरला तर दूध व्यवसाय फायदेशीर होईल. पण शासन यावर काय पावलं उचलतं आता या याविषयी आपण जाणून घेऊ. आता आधी सांगितल्याप्रमाणे देवताळे समिती, निलंगेकर समिती एक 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 एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये, दुसरी एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये स्थापन झाली होती. त्यांनी दूध दर निश्चित करण्यासाठी शेतकऱ्याच्या उत्पन्न खर्चाचा अभ्यास केला. निलंगेकर समितीने पंचावन्न रुपये सोळा पैसे प्रति लिटर उत्पादन खर्चाच्या आधारावर शेतकऱ्यांना हमी भाव देण्याची शिफारस केली होती. म्हणजे ते काय म्हणाले होते की पंचावन्न रुपये सोळा पैसे ही जी आहे प्रति लिटर जो खर्च आहे याच्या आधारावर हमी भाव द्या असं त्यांनी शिफारस केली होती. मग आता अजूनही ही शिफारसीवर अंमलबजावणी झाली नाही. मग आता शेतकरी नेते आणि संघटनांनी या मुद्द्यावर आवाज उठवण्याची वेळ आली आहे. पुढील कारणास अजून परिस्थिती त्या ठिकाणी गंभीर झाली. काय झालंय, पशुखाद्याचे दर आहेत पहा, जो भुसा आहे बाराशे नव्वद रुपये, शेंगदाणा पेंड पंचवीसशे बहात्तर रुपये, सरकी पेंड सोळाशे रुपये, मका सव्वीसशे, कडबा पस्तीसशे रुपये. तर याचे भाव गगनाला भिडले. महागडे पशुखाद्य जर घेतले तर जे उत्पन्न आहे त्यामध्ये अजून घट होते, दूध व्यवसाय आणखी तोट्याचा होऊन जातो. पशुखाद्याचे महागडे दर कमी केल्यासाठी काय केले जाऊ शकते यावर देखील आता सरकार विचार करणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, जर उत्पादन खर्च पहा, उत्पादन खर्च अधिक पन्नास टक्के नफा जर गृहीत धरून जर दर जर निश्चित केला, म्हणजे आता पहा पंचावन्न रुपये सोळा पैसे हा काय झाला सरासरी उत्पादन खर्च झाला. मग पंचावन्न रुपये सोळा पैशाचा पन्नास टक्के आपण वरती नफा धरला म्हणजे पंचावन्न रुपये, तर साधारणपणे गाईच्या दुधाला चाळीस ते पंचेचाळीस रुपये प्रति प्रति लिटरचा रेट त्या ठिकाणी आहे. म्हशीच्या दुधाला सत्तर ते ऐंशी रुपये प्रति लिटरचा रेट जो आहे तर जर मिळाला तर शेतकऱ्यांना साठी शेतीमधला जो दुधाच्या संदर्भातला संघर्ष आहे त्यांचे प्रॉब्लेम्स दूर होतील. यासाठी शासनाने दूध उत्पादकांसाठी नवीन धोरणे आणण्याची गरज आहे. आता यातच एक अपडेट समोर आले ज्याच्या माध्यमातून शेतकरी वर्गामध्ये त्या ठिकाणी आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी असणार आहे. आता दूध दर वाढवण्याबरोबर इतर राज्यांची उदाहरणं काय सांगतात, इतर राज्यामध्ये काय परिस्थिती आहे ते पाहूयात आता एकदा. गुजरात, पंजाब यासारख्या राज्यांमध्ये दूध उत्पादकांना जास्त दर मिळतो. दूध तिथे जे दूध उत्पादक शेतकरी आहेत त्यांना जास्त दर मिळतो. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना असाच दर मिळावा यासाठी धोरणात्मक बदल गरजेचा आहे. आता पहा, शासन अनुदानाऐवजी सरसकट दर पद्धत स्वीकारेल का? जर आता पहा, सरकारने महाराष्ट्र सरकारने द अनुदान जे आहे ते जाहीर केलं होतं, पाच पाच रुपये अनुदान. पण आता मग जर सरसकट दर जर स्वी स्वीकारलं तर ते होऊ शकतं का? तर यासाठी शेतकरी संघटन आणि नेत्यांनी एकत्र येऊन दूध दर निश्चित करण्याची मागणी करावी. एकोणीसशे त्र्याहत्तर आणि एकोणीसशे त्र्याऐंशी जी शिफारस केली होती तर या ही जी आहे तर याच्यानुसार त्या ठिकाणी अंमलबजावणी करावी असं सरकारला त्या ठिकाणी मागणी ही ते करू शकतात. आता पहा, दूध दरांमध्ये सुधारणा झाली तर शेतकऱ्यांचे जीवनमान कसा सुधारेल याचा देखील विचार करणं खूप गरजेचं आहे. आता दुधाला जर योग्य दर मिळाला तर शेतकरी नक्कीच स्वयंपूर्ण होऊ शकतील. आणि आता नेमकं मग दुधाचं काय होणार, कारण की काय आलं, हे जे जे अहवाल होते किंवा ज्या समित्या नेमल्या होत्या ते एकोणीसशे त्र्याहत्तर आणि त्यानंतर त्र्याऐंशी मध्ये आता जवळपास वीस ते तीस वर्ष चाळीस वर्ष त्या ठिकाणी उलटून गेलेले आहेत. मग आता काय, तर आताचा प्रश्न असा आहे की न्यूज काय होतात, न्यूज आल्या होत्या साधारणपणे आपण जर न्यूजमध्ये जर बघायला गेलं तर या वर्षीच्या जानेवारीपासून त्या ठिकाणी न्यूज आहे. जानेवारीमध्ये एक न्यूज आली होती की जानेवारीपासून दूध दर पाच रुपयांनी वाढणार. दूध दर वाढीचे राज्य सरकारने त्या ठिकाणी संकेत दिले होते. त्यावेळेस दूध दर थोड्या प्रमाणात वाढला होता. त्यानंतर दुसरा जो त्या ठिकाणी आला तर एक एक जवळपास एक महिन्यापूर्वी म्हणजे दिवाळीच्या दरम्यान एक त्या ठिकाणी न्यूज आली होती ज्यामध्ये कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघातर्फे म्हणजेच गोकुळ च्या अंतर्गत म्हैस व गाय अंतिम दूध दर फरकापोटी एकशे तेरा कोटी सहासष्ट लाख रुपयाची रक्कम प्राथमिक दूध संस्थांच्या बँक खात्यावर शुक्रवारी जमा करण्यात आला. मग यामध्ये फरकच दिला होता, ही एक न्यूज होती. पण दूध वाढीच्या रिलेटेड एक न्यूज आली होती पंचवीस जुलै दोन हजार चोवीसला लोकमतमध्ये, ज्यामध्ये काय सांगितलं होतं की दूधगंगा दूध उत्पादक सहकारी संघाने त्या दिवशी म्हणजे एकवीस जुलैच्या दरम्यान तीस रुपये देण्याचा निर्धार केला होता. म्हणजे जो दूध दर आहे त्यांनी वाढवून दिला होता. दूध व्यवसाय शेतीपूरक व्यवसाय आहे असं त्यांचं म्हणणं होतं आणि उपजीविकेचं, त्यामुळे तीन रुपयाने दर वाढ ही त्या ठिकाणी झाली होती. आता तुम्हाला तुम्ही जर दूध व्यावसायिक शेतकरी असाल तर तुम्ही तुम्हाला किती रेट मिळत आहे तुमच्या फॅट आणि तुमच्या एस एन एफच्या रेटनुसार तुम्हाला किती रेट चालू आहे तुमच्या एरियामध्ये, तुम्ही कोणत्या डेअरीला दूध घालत आहात, तर हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. म्हणजे आम्हालाही नेमकं समजेल की कोणत्या संघामध्ये, कोणत्या दूध संघात, कोणत्या दूध कंपनी संस्थामध्ये काय रेट चालू आहे. म्हशीच्या असेल तर म्हशीचं लिहून टाईप करून पाठवा, गाईचं असेल तर गाईचं टाईप करून पाठवा. कारण की खाजगी दूध संस्थामध्ये जे आहे तर त्यांच्या खरेदी दरामध्ये घट झालेली आहे. चार आठवड्यापूर्वी दिव्य भारत थेअरी त्या ठिकाणी आलं होतं, तीन रुपये वाढ केली, पण खाजगी जे दूध संकलन केंद्र आहेत किंवा दूध कंपन्या आहेत, खाजगी दूध संस्था ज्या आहेत, तर ते असं म्हटले होते की ही योजना फसवी ठरली, तीन रुपये दरवाढ केल्याचा डंका पेटला, पण खाजगी दूध संघांनी सरकारला दणका देत खरेदीचे दर तीन रुपयाने घटवले आहेत. म्हणजे सरकारने सांगितलं होतं की वाढवा एक चार हप्त्यापूर्वी, म्हणजे एक महिनापूर्वी, पण त्यांनी काही जास्त दाद दिली नाही आणि त्यामध्ये त्यांनी कारण सांगितले की दूध पावडरचे दर त्या ठिकाणी कमी झाले म्हणून. तर तुम्ही देखील तुम्ही कोणत्या एरियातून त्या ठिकाणी हे आहे, तुम्ही कोणत्या दूध संघात दूध घालत आहात, काय रेट तुमच्या तिकडे चालू आहे गाईच्या दुधाला, म्हशी दुधाला प्रति लिटर, तर ते आम्हाला कमेंट करून पाठवा. आम्ही नक्कीच त्यावर देखील एक अभ्यास करून एक अभ्यासपूर्ण माहितीचा व्हिडिओ त्या लवकरच घेऊन येऊ. त्याचबरोबर दररोज दररोज अशा काही न्यूज येत असेल, दूध व्यवसाय असतील शेतीच्या संदर्भात, इतर जनरल योजनांच्या संदर्भात, तर नक्कीच आपण त्या ठिकाणी या योजना कव्हर करण्याचा प्रयत्न नक्कीच करत असतो. तर नक्कीच आपण अशा आशा करूयात की येणारं जे मतदान आहे, मतदान झाल्याचा निकाल लागल्यानंतर ज्यावेळेस मंत्रिमंडळ स्थापन होईल तर त्यावर नक्कीच शेतकऱ्यांसाठी दोन्ही जे सरकार आहे, कुठलेही सरकार स्थापन होऊ द्या, दोन्ही जे सरकार आहे तर ते शेतकऱ्यांसाठी खूप अनुकूल आहे. तर जेणेकरून आपल्याला अशी आपण आशा करू शकतो की नक्कीच दूध दर जो आहे तो आपल्याला वाढायला वाढलेला बघायला मिळेल आणि शेतकरी नक्कीच त्यामुळे नक्कीच आनंदित होऊ शकता, अशा आपण आशा करूयात. धन्यवाद.